देशातील सर्व शिक्षण मंडळे आता समान पातळीवर, केंद्र सरकार प्रयत्नशील. केंद्र सरकारकडून देशभरातील सर्व शिक्षण मंडळे समान पातळीवर आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, राज्य मंडळ आणि राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद NCERT यांच्यातर्फे 17 ते 21 मार्च या कालावधीत 9वी ते 12वीच्या शिक्षकांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली असून त्यात समग्र प्रगती पत्रक, माध्यमिक स्तर व प्रश्नपत्रिकांचे प्रमाणीकरण याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. पुण्यात एकाच दिवशी 3 भीषण अपघात, दोघांचा मृत्यू तर तिघे जखमी. पुणे शहरात वाहतुकीसंदर्भातील नियमांचे उल्लंघन आणि चालकांच्या बेफिकिरीपणामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे याच कारणामुळे पुण्यात रविवारी रात्री एकाच वेळी सलग 3 अपघाताच्या घटना घडल्या आहेत. या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला असून तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हे अपघात काळेपडळ, फुरसुंगी आणि हडपसर परिसरात घडले आहेत. परंतु या घटनांमुळे पुन्हा एकदा पुणे शहरातील वाहतूक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मृत शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर वारस नोंदी होणार आता झटपट, सरकारने घेतला मोठा निर्णय. मृत शेतकऱ्यांच्या नावावरील सातबारा उतार्यावर त्यांच्या वारसांना आता स्थान मिळणार आहे. अर्थात अशा वारसांच्या नावे ही जमीन नियमानुसार करण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे. प्रायोगिक तत्वावर ही मोहीम बुलढाणा जिल्ह्यात राबविण्यात येत असून पुढील काही दिवसांत सबंध महाराष्ट्रात ती राबविली जाणार आहे. त्यासाठी एक वेळापत्रकच निश्चित करण्यात आले येत आहे. लाडकी बहीण योजनेत दुरुस्ती करणार, अजित पवार यांची सभागृहात मोठी घोषणा. महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असल्याचा आरोप केला जात आहे. या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली. यावेळी विरोधकांच्या आरोपांना त्यांनी उत्तर दिले. अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण यांच्या मनातून काही जात नाही. लाडकी बहीण आमची झाली आहे, त्यामुळे तुम्ही दोडके झाला आहात. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार आहोत, मात्र ही योजना बंद करणार नाही, असे ठामपणे अजित पवार यांनी सोमवारी सांगितले.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.